नमस्कार, मी सुनीता शिंदे. Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन. खटाव ग्रामपंचायतमधील लोकनियुक्त सरपंचांचा सत्कार ज्येष्ठ नागरिक. नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत ओंकार गणपती पाटील यांना खटाव ग्रामस्थांनी निवडून दिले असून उपसरपंचपदी श्रीकृष्ण शिवलिंग पाटील यांना निवडून दिले. म्हणून सर्व ग्रामस्थ व ज्येष्ठ नागरिकांनी गावातील नरसिंह मंदिराच्या आवारात नागरी सत्कार केला असून यामध्ये सर्व निवडून आलेल्या सदस्यांचा सत्कार हार, गुच्छ, श्रीफळ देऊन सत्कार केला. या प्रसंगी संपूर्ण गावाला गावजेवण पूर्ण गावाला गावजेवणाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी महिला, पुरुष, मुलांनी यांचा लाभ घेतला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले, अशा निवडणुकी झाल्या की गाव जेवण दिले जाते. सरपंचाचा सत्कार दिनकर चव्हाण यांनी केला. उपसरपंचाचा सत्कार मोहन दत्तात्रय पाटील यांनी केला. याच याचप्रमाणे सौ अनिता राजाराम चौगुले या सदस्य यांचा सत्कार डी एस पाटील यांनी केला. संजय जालिंदर कांबळे सदस्य यांचा सत्कार तानाजी अदमाने यांनी केला. रावसाहेब सुरेश पाटील सदस्य यांचा सत्कार आप्पासो अण्णा पाटील यांनी केला. सुरेश केशव पाटील यांचा सत्कार यशवंत आप्पा पाटील यांनी केला असून सूत्रसंचालन अर्चना कांबळे यांनी केले. यावेळी Aawaaj Midiachaa सुनीता शिंदे, अरुण मोडक, डी एस पाटील उपस्थित होते. नूतन सरपंच यांनी मीडियाशी बोलताना सांगितले, आम्ही व आमचे सदस्य मिळून गावाचा विकास करणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी ओंकार गणपती पाटील, अ, खटाव ग्रामपंचायत सरपंच. अ, येणाऱ्या पाच वर्षासाठी आम्हाला महिलांसाठी सक्षमी सक्षमीकरण करणे, अ, तरुण युवकांना व्यायामासाठी अ, क्रीडांगण, अ, महिलांसाठी बचत गटांना प्रोत्साहन देणे आणि ज्येष्ठ ना- नागरिकांना अ, ज्या सरकारी सुविधा आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, गावाला स्वच्छ मुबलक पाणी देणे, बंदिस्त गटरी करणे अशा अ, चौफेर विकास साधण्यासाठी आम्ही पाच वर्ष काम करू.
शिवलिंग पाटील. आता या निवडणुकीत मला उपसरपंचपदी माझी बिनविरोध निवड झालेली आहे. तरी सरपंच आणि आमची बॉडी ज्या म्हणजे त्यांच्या पाठीशी ठाम राहून गावचा विकास चौफेर करायला आमची हे आहे, मी ग्वाही देत आहे.